आज मी जो विषय घेऊन आलोय हा विषय एका गुंड टोळीबरोबर घडला होता. मित्रांनो, एक गुंड टोळी होती आणि त्यांचे काही गुंड जेलमधून सुटले होते, मर्डर केसमधून. आणि ते जेव्हा सुटले होते त्यावेळेस नेमकं सत्तावीस डिसेंबर होतं. आता हे सुटले या आनंदाने ह्या सगळ्या बाकीच्या गुंडांनी त्यांना पार्टी मागितली. आता हे जे दो गुंड होते हे म्हणाले की पार्टी तर करूच, पण आता थर्टी फर्स्ट पण आलंय, तर आपण थर्टी फर्स्टलाच पार्टी करूया, आम्ही येण्याच्या आनंदात आणि थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करूया. आता बाकीचे सगळे तयार झाले आणि त्यांचं ठरलं की थर्टी फर्स्टच्या दिवशी कुठंतरी पार्टी करायची. पण जे गुंड होते मेन, जे जेलमधनं सुटून आले होते, ते म्हणाले की अरे थर्टी फर्स्टला इथं नको पार्टी करायला, आपण बाहेर कुठंतरी जाऊ, कारण की आत्ताच सुटून आलोय आणि तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, गुंड म्हटले की त्यांना जीवाला धोका असतोच. तर त्याच्यातले काही जण म्हणाले भाई कुठं करायची पार्टी? तर ते म्हणाले की आपण ह्या शहरात नको, याच्या बाहेर जाऊन आपण कुठेही पार्टी करू शकतो. मग त्यांचं ठरलं की हे शहर सोडून दुसऱ्या शहरात जाऊन पार्टी करायची. मग त्यातला एक जण म्हणाला, भाई एक काम करायचं का, आपण साताऱ्यामध्ये जाऊन पार्टी करूया, कारण की तिथं आपल्याला जास्ती कोण ओळखत नाही आणि तिथं एक भाई एक लय चांगलं रेस्टॉरंट आहे, आपण इथनं नॉनव्हेज घेऊन जायचं, चिकन मटन काय मच्छी वगैरे, आणि त्यांना द्यायचं, खूप भारी बनवतात. तर आता सगळ्यांनी होकार दिला. आता थर्टी फर्स्ट आलं. थर्टी फर्स्टच्या दिवशी हे सगळे निघाले. त्यांनी जे काय नॉनव्हेज वगैरे घ्यायचं होतं, दारू घ्यायची होती, सगळं त्यांनी घेतलं आणि हे निघाले. आता ह्यांच्याकडे होत्या तीन गाड्या, ह्यांच्या तीन गाड्या होत्या, त्यातल्या दोन स्कॉर्पिओ होत्या आणि एक इनोव्हा होती. त्यांनी काय केलं, इनोव्हामध्ये जेवढं काय यांनी नॉनव्हेज नॉनव्हेज बनवायचं सामान, दारू हे सगळं इनोव्हामध्ये ठेवलं आणि त्याच्यात तीन जण बसले, म्हणजे एक ड्रायव्हर आणि दोघ जण असेच गुंड. आता हे सगळे दुसऱ्या गाड्यांमध्ये, बाकीचे सगळे दुसऱ्या गाड्यांमध्ये बसले स्कॉर्पिओमध्ये. आता हे सगळे सातारला निघाले. आता हे सातारमध्ये पोचले आणि एक अशा रोडला लागले की ज्या म्हणजे जे रिसॉर्ट होतं ना त्या रोडने गेल्यावरच यायचं. आता हे ज्या रोडला लागले होते त्याच्यापासून रिसॉर्ट अवघ्या पंधरा ते दहा किलोमीटर अंतरावर होतं आणि हे ज्या रोडला लागले होते ते रोडला आजूबाजूला पूर्णपणे जंगल आणि मधनच तो रोड जात होता. आता हे चालले होते, साधारण रात्रीचे नऊ सव्वा नऊची वेळ होती. आता अचानकच ह्यांची जी ज्या गाडीमध्ये इनोवामध्ये मटण दारू वगैरे होती ती गाडी त्या रोडला बंद पडली. बंद पडली तर हे सगळे गाडीतनं उतरून त्या गाडीपाशी आले आणि त्याला म्हणाले ड्रायव्हरला काय झालं? नाही म्हणलं काय माहिती, अचानकच बंद पडली. मग आता ह्यांनी काय केलं की ट्राय कर बघू परत चालू होईल का, बघ बघ. आता तो ट्राय करत होता पण गाडी काय चालूच होत नव्हती. आता ह्यांना तो वेळ होतोय, त्यामुळं ह्यांनी काय विचार केला, ठीक आहे ही गाडी इथंच ठेवू, ह्याच्यातलं सामान जे आहे ते बाकी दोन्ही गाड्यांमध्ये भरू आणि जाऊया. पण त्या दोन्ही गाड्यांमध्ये एवढी जागा नव्हती, कारण की त्या एका स्कॉर्पिओमध्ये आठ जण, दुसऱ्या स्कॉर्पिओमध्ये आठ जण आणि ह्याच्यात अजून हे तिघ जण, आणि हे सामान कुठं ठेवणार. मग त्यांनी काय केलं की असं ठरवलं की एक काम कर, एक गाडी ही पुढे जाऊ दे, ती गाडी त्या रिसॉर्टवर जाईल, बाकीच्यांना उतरवल आणि तीच गाडी परत येईल आणि मग आपण इकडनं जाऊया. आता दुसरी स्कॉर्पिओ काढली, आता बघतात तर काय तीही गाडी बंद. आता तीही गाडी बंद, ती पण चालू होईना भरपूर प्रयत्न करून, म्हणून त्यांनी ती जी दुसरी होती ती स्कॉर्पिओ मध्ये जायचं ठरवलं. आता तीही बंद. तर हे खूप भरपूर वेळ गाडी स्टार्ट करत होते पण गाडी चालूच होत नव्हती. आता यांना काय कळनाच, पण बाकीचे जे काही होते त्यांचं हेच म्हणणं होतं की अचानक तिन्हीच्या तिन्ही गाडी कशी बंद पडते. आता ते गुंड आहेत, ते ह्या गोष्टींना म्हणजे असं काय पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटी वगैरे काय मानत नाही. त्यामुळं ते काय म्हणाले, आता जाऊ दे, आता एवढ्या लांब जायचंच आहे, त्यापेक्षा आता नकोच जायला, जे काय आहे मटेरियल इथंच उतरवा, ह्या रानातच आपण पार्टी करूया, काय रिसॉर्टला वगैरे जायची गरज नाही, जे काय आहे ते आपणच आपलं बनवू आणि इथंच करूया. तर त्यातला एक जण म्हणाला, भाई इथं कुठं करता, उगाच जंगल आहे, उगाच काय व्हायचं. तो एक जण म्हणाला, अरे काय घाबरतो, आपल्याकडे हत्यार आहेत आणि आपल्या आधी कोण लागणार आहे, आणि आपण किती जण आहेत, सतरा अठरा जण आहेत, काय घाबरतो. आता सगळे तयार झाले, ह्यांनी काय मोबाईलच्या टॉर्च वगैरे लावल्या आणि जेवण बनवायला सुरुवात केली. ह्यांचं आता कसं सुक्क मटण वगैरे यांनी बनवलं आणि काही जेवण चालूच होतं, म्हणजे आग पेटवून ते शिजतच होतं. तोपर्यंत यांनी सुक्क मटण घेतलं आणि दारू प्यायला सुरुवात केली. आता रात्रीचे अकरा सव्वा अकराची वेळ होती. आता हे जे बनवत होते जेवण ते शिजस्तोपर्यंत म्हणजे ते होस्तोपर्यंत हे आता फुल टू टल्ली झाले होते दारूच्या नशेत, पूर्णपणे मस्त. आता त्यातला एक जण उठला, तो म्हणाला, भाई बरं झालं आपण त्या रिसॉर्टला नाही गेलो, इथंच एन्जॉय वाटतोय, इथंच मजा येते, भारी पार्टी चालली आहे भाई. आता सगळे नशेमध्येच. आता त्यांच्यामधला एक उठला आणि तो लघवीला म्हणून थोडा पुढे गेला त्यांच्यापासून आणि एका ठिकाणी लघवी करत होता. आता तो लघवी करत होता तर त्याचं अचानक लक्ष समोर असलेल्या एका मोठ्या झा म्हणजे एक झाड होतं मोठं, त्याच्यावर गेलं.
त्यांनी नीट पाहिलं तर तिथं बघतोय तर काय कोणतरी त्याला असं माणसासारखी आकृती, केस विस्कळलेली, पण तो आवडहव्य वाटत होता. ते बघितलं त्यांनी. आता त्यांनी आवाज दिला, कोण आहे रे तिकडं, पण काहीच रिप्लाय नाही. परत आवाज दिला, कोण आहे रे तिकडं, काहीच रिप्लाय. आता तो नशेच्या नादामध्ये त्यांनी विचार केला, असेल कोणतरी, जाऊ दे, आपल्याला काय करायचं, बहुतेक आपल्याला भास झालाय. आता तो परत आला आणि त्यांच्यामध्ये बसला आणि हे असे रिंगण करून हसी मजाक चाललाय, बोलणं चाललंय, दारू पीत बसले होते. आता अचानकपणे एक असा विचित्र आवाज झाला की तो माणसाचाही वाटत होता आणि विचित्र जनावराचाही वाटत होता. आता जे शुद्धीत होते त्यांना आवाज पूर्णपणे क्लिअर आला आणि जे मस्त झाले होते दारूच्या नशेत ते तिथंच बसून राहिले, त्यांना काही कळालंच नाही. आता परत एकदा तो आवाज आला, त्यामुळं आता जे थोडेफार शुद्धीत होते ते अलर्ट झाले आणि ते उठले आणि एकमेकांशी बोलायला लागले की अरे आवाज कसला आहे. आता ह्यांना काही कळत नव्हतं आवाज कुठनं येतोय, कसला आवाज आहे, पण भेसूर भीती वाटेल असा आवाज होता, ना जनावराचा ना माणसाचा, पण मिक्स वाटत होता. आता ह्यांनी काय केलं, आपल्या मोबाईलची टॉर्च वगैरे काढल्या आणि त्या जंगलामध्ये टॉर्च मारत बघू लागले. आता त्याच्यातला एक जण होता, तो जरा पिल्यानंतर डेअरिंग करतातच माणसं, पुढं पुढं गेला आणि टॉर्चनी बघत होता, म्हणजे मोबाईलच्या टॉर्चनी बघत होता. तर त्याला अचानकच लांबवर, म्हणजे त्यांच्यापासून दोनशे मीटर अंतरावर एक झाडाच्या इथे एक माणूस दिसला. तो माणूस अतिशय विचित्र वाटत होता. म्हणजे जे आपण हिंदी पिक्चरमध्ये भूत वगैरे बघतो की पुराणा मंदिर, दरवाजा, असे जे विद्रूप त्यांचे जे अवतार असतात त्या टाईपमध्ये एक माणूस दिसला. आणि त्यांनी नीट टॉर्च मारला आणि बघितलं तर तो माणूस असा विचित्र, त्याचा मोठा चेहरा आणि एकदम अंगा असे काळे कपडे आणि शरीर खूप मोठं, आणि तो ह्यांच्या दिशेला असा असा हळूहळू चालत येतो आणि त्याचे डोळे पूर्णपणे ह्यालाच बघत, त्याला ते टॉर्च मध्ये दिसलं, तो जोरात किंचाळला. किंचाळला तर जे बाकीचे होते ते शोधत होते ते, आणि जे बसलेले जे टल्ली झालते ते पण उठले आणि बोलले काय झालं, एवढा का ओरडतोय? तो म्हणला अरे तिथे एक माणूस आहे विचित्र आहे, भूताटकी एकदम काहीतरी वेगळं दिसतंय, भूत आहे भूत आहे. आता त्याला कंट्रोल करता करता एकाने तिथं परत टॉर्च मारली, बाकीचे सगळे बघायला. तर खरंच एक माणूस अक्षरशः विद्रूप चेहऱ्याचा आणि आवडहव्य माणूस तो त्यांच्या जवळ येत होता. आता ते बघून ह्यांची सगळ्यांची पळापळी झाली, ज्यांची त्यांची अर्धी निम्मी नशा उतरली. आता हे पळत होते आणि कोण इकडं पळतंय कोण तिकडं पळतंय भीतीपोटी, आणि काही जण त्या ज्या गाड्या लावल्या होत्या त्याच्या तिथं लपले, म्हणजे एक चौघ पाच जण त्याच्या तिथं लपले.
आता तो जो माणूस होता तो आला, त्यांनी इकडं तिकडं पाहिलं आणि काहीतरी विचित्र आवाज, जर धड माणसाचा नाही ना जनावराचा, असा आवाज काढला. म्हणजे आवाज त्याच्या तोंडून आला आणि मोठा आता आपण बोलतो ना की आनंदी झालाय, असा आनंद झालाय खूप, तसा तो त्या जेवणाकडे बघत होता. आणि त्याचं रूप एवढं विचित्र होतं की हे म्हणजे पूर्णपणे मेलेच होते. आता यांच्या लक्षात आलं होतं की आपण हत्यार जरी आपल्याकडे आहे तरी ह्या माणसाच्या पुढे जायची डेअरिंग आपण करू शकत नाही. त्यांना हे कळून चुकलं होतं की हा माणूस तर नाहीये, हे काहीतरी भूत प्रेतच आहे. आता जे गाडीच्या मागे लपले होते ते पूर्णपणे त्या माणसाकडेच बघत होते आणि जे पळून गेलेले ते तर कुठं गेले ते कोणालाच माहित नाही, घाबरून. आता त्या माणसाने काय केलं, ते जे जेवण होतं त्याच्या अशा गोल गोल राऊंड मारत होता आणि आनंद कसा होतो तसा त्याचा ते जेवणाकडे बघून हे होत होतं. आणि त्यांनी अचानकच त्या गाड्यांकडे पाहिलं. आता ह्यांनी पण त्याला पाहिलं आणि त्यांनी पण ह्याला ह्यांना पाहिलं. आता ह्यांना कळून चुकलं की आपण किती जरी हत्यार ह्याच्या अंगावर हत्याराने ह्याच्यावर वार केले तरी काय फायदा नाही, आपण गुंड आपल्या इथं, पण हे वेगळंच काहीतरी दिसतंय. त्यामुळं ते तिथनं जीव मुठीत घेऊन पळत सुटले की त्या चौघांना भानच नाही राहिलं की कुठं पळतात ते, कुठं जातात ते, पण ते चौघं एकसाथच पळत सुटले. आता पळत पळत एका झाडाच्या इथं थांबले. त्यांना कळून चुकलं की आता आपण खूप लांब आलोय, इथपर्यंत काय तो माणूस येणार नाही. थोड्या वेळातच आता सकाळ झाली, आता सकाळची वेळ झाली. आता ह्यांच्या लक्षात आलं जे काय असेल भूत प्रेत का वेगळं काय, पण ते आता दिवस उगवला, आता आपल्याला काय करू शकत नाही. त्यामुळं हे आता बोलले की आपण परत जाऊ, आपल्या मित्रांना पण शोधायचं. आणि त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे जे कोयते वगैरे होते ते हातात घेऊन ते पुन्हा त्याच स्पॉटला गेले जिथं ते रात्री पार्टी करत होते. आता तिथं गेले, तिथं गेल्यानंतर बघतायत तर काय, ती भांडी, त्याच्यात काहीच जेवण नव्हतं, दारूच्या बाटल्या मोकळ्या होत्या. आता हे बघून ह्यांना काही सुधारलं नाही. यांच्या एवढं लक्षात आलं जे काय होतं, कारण की त्याच्या पायाचे ठसे तिथं बघितले ह्यांनी, एवढा मोठा पाय आणि काय लपड आहे. आता हे शेवटी माहिती होतं यांना की काहीतरी वेगळाच प्रकार आहे. ह्यांनी काय बोलले की आता आपण गाडी काढा, गाडी चालू झाली तर ठीक, नाही तर इथनं सुटायचं आपल्याला, भांडी बिंडी राहू दे इथं. आता त्यांनी त्यातला एक जण गाडीमध्ये गेला, स्कॉर्पिओ मध्ये गेला आणि स्टार्टर मारला. आता गाडी स्टार्ट झाली. दुसरा बोलला बोलला बघ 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 दुसरी होती का, त्यांनी दुसरी गाडीला लगेच स्टार्ट झाली. आता ते चौघ जण होते, त्या तिघांनी काय केलं, इनोव्हा पण स्टार्ट झाली, ह्या तिघांनी गाड्या वळवल्या, हे गाडीत बसले आणि त्या ती जागा सोडून लगेच जंगलाच्या बाहेर निघाले. आता हे जात असताना त्यांना त्यांचे मित्र जे होते रात्री पळालेले ते बेशुद्ध अवस्थेत भेटायला लागले. ते प्रत्येकाला बघायचे, गाडी थांबवायचे, उठवायचे.
तोंडावर पाणी शिंपडायचे आणि गाडीत बसवायचे आणि घाबरलेले होते सगळे. आता सगळे करून सगळे मित्र यांना भेटले. आता सगळेजण एका जाग्यावर आले होते, त्यांची ते गाडीतच होते. आता त्यांना एकच प्रश्न पडला की जो आपला अजून एक मित्र आहे, तो पण आपला जवळचा मित्र आहे, तो अजून भेटला नाही. तर ह्यांनी आता सगळे एकत्र आल्यामुळे थोडी डेअरिंग करायचं ठरवलं की आता आपण त्याला शोध घ्यायचा, त्याला इथं सोडून नाही जायचं. मग प्रत्येकाकडे हत्यारं होती हे आता, आणि सकाळची वेळ होती, पाच सव्वा पाच पाच वाजल्याची वेळ होती. हे पुन्हा जंगलात फिरत होते, गाड्यांमधनं गाडीमधनं बघत होते. तर त्यांना एका झाडाच्या इथं त्यांचा मित्र पडलेला दिसला. तर ह्यांनी नीट पाहिलं तर त्याचं जे कोयता होता त्याचा, तो झाडात रुतलेला होता आणि तो खाली पडला होता. आता हे डेअरिंग करून उतरले आणि त्याच्या जवळ गेले. तर त्याचा असं असं उल उलट करून बघितलं तर त्याच्या चेहऱ्यावर ना असा मोठा पंजा उठला होता. आता ते बघून हे खूप घाबरले, कारण की एक साईडचा पूर्ण गाल त्याचा काळा निळा झालता. ह्यांनी त्याच्या तोंडावर पाणी मारलं, त्याला उठवलं, त्याला आता शुद्ध आली. शुद्ध आल्या आल्या तो जोरात किंचाळायला लागला, खूप घाबरला होता. आता ह्यांनी त्याला कसा तरी सावरला, काय नको घाबरू, आम्ही आहे, तू चल इथनं, चल इथनं. आता त्याला त्या अवस्थेत त्यांनी उचलून गाडीत बसवलं आणि ते जंगलातनं बाहेर निघायला निघाले. आता ते खूप पुढे आले होते. आता त्यांनी त्या मित्राला विचारलं, काय रे तुला काय झालं, तू रात्री इथं येऊन पडला होता का? तर तो बोलला, तुम्हाला माहित नाही, मी तुम्हाला खरं सांगतो, रात्री जो माणूस होता तो माणूस नव्हता, तो खैस होता, खैस. आता हे ऐकून सगळे घाबरले. बोलले, तुला कसं माहिती? बोलला, तुम्ही आपण सगळे पळालो त्यावेळेस मी पण पळत चाललो होतो, पण मला पळायला जमलं नाही, मी पडलो आणि मी जिथं पडलो होतो ज्या झाडाखाली तिथंच तो आला माझ्या मागं आणि त्यांनी मला गळ्याला धरून उचललं आणि मी त्याच्यावर कोयत्याने वार करायचा प्रयत्न केला, पण त्यांनी तो कोयता घेतला आणि झाडात रवला आणि माझा गळा असा दाबत होता. तर गळा दाबताना माझ्या गळ्यातला एक तावीज तो बाहेर आला आणि तो त्याला दिसला. त्यांनी तसाच मला खाली उतरवलं आणि पंजा मारला माझ्या गालावर, मी बेशुद्ध झालो. मग तो कुठं गेला काय गेला मला माहित नाही. आता यांच्या लक्षात आलं की हे जे काय होतं ते काहीतरी वेगळाच प्रकार आहे. आता ह्यांनी सांगितलं आणि जेव्हा तो मला गळ्याला धरून उचलला तेव्हा बोलला होता, हा एरिया माझाच आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगू का की आपली गाडी तिथंच का बंद पडली आणि तिन्हीच्या तिन्ही गाड्या का बंद पडल्या, कारण तोच मला म्हणाला की हा एरिया पूर्ण त्याचाच आहे, इथं कोण येईल त्याला मी संपवलंच. आणि आपल्याच गाडीच्या मागं का, कारण आपल्या गाडीमध्ये नॉनव्हेज, चिकन, मटन, दारू होती, त्याच्यामुळं आपल्या वाट्यात झाला. आता तो बऱ्यापैकी शुद्धीत आला होता. आता हे सगळे तिथनं निघाले, पण सगळे गाडीमध्ये कोणाशीच काही बोलत नव्हते. हा किस्सा एका गुंड गँगच्या पार्टीमध्ये घडला होता. मित्रांनो, ह्या अशा ज्या जागा असतात जिथं आपल्याला खूप जाऊन जेवण बनवूशी वाटतं, नॉनव्हेज नेतो आपण, पण आपल्याला कधीच माहीत नसतं की ती जागा कशी आहे, त्या जागेत काय होऊ शकतं, त्याच्या अगोदर तिथं काय झालंय. आपण आपलं एन्जॉयच्या हिशोबाने जातो आणि मटण शिजवतो, दारू पितो, पण कुठली जागा कशी असते हे आपल्याला माहीत नाही. मित्रांनो, ह्याच्या पुढं जर पार्टीचं ठरलं तर आधी जागेबद्दल माहिती काढा, विचार करा, मगच जावा. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली ही कोणी पाठवली? जो भाई होता त्याच्या गालावर ज्यांनी खैसानी चापट मारली होती त्याच्याच लहान भावाने ही घटना आम्हाला पाठवली. मित्रांनो, तो सांगतो की त्या तो तिकडनं आल्यापासून तो कोणाशीच बोलायचा नाही. त्याचा चेहरा पूर्ण सुजला होता, हातपाय सुजले होते. मग आमच्या घरच्यांना जरा डाऊट आला, त्यामुळे त्याच्यावर देवाचा इलाज केला. आता तो बरा आहे, बरा आहे, पण तो आता मंद बुद्धी कशी असते तसा वावरतो, त्याला काही काही गोष्टी लवकर लक्षात येत. मित्रांनो, ही जी घटना आहे ही घटना आम्हाला त्याच्याच लहान भावाने पाठवली. मित्रांनो, अशा सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्याबरोबरही अशा सत्य घटना, सत्य अनुभव भुताटकीचे घडले असेल तर तुम्ही आम्हाला पाठवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्या लिंकवर तुम्ही आम्हाला पाठवा. मी नक्कीच तुमच्याबरोबर घडलेली घटना पब्लिश करेन. मित्रांनो, अशा सत्य घटना बघण्यासाठी आमच्या चॅनल नक्कीच लाईक, शेअर करा आणि बघत राहा Haunted Satya. धन्यवाद.